Hi friends, welcome back to Trendy Fashionista.
आजच्या या फॅशनच्या दुनियेत साडीमध्ये आपण विविध स्टाईल स्टेटमेंट बनवू शकतो. सध्या साड्यांमध्ये आपल्याला अनेक व्हेरिएशन्स पाहायला मिळतात. मॉडेल्स, हिरोईन्स प्रत्येकीलाच साडी वेअर करायला आवडते. हल्ली वेस्टर्न आउटफिटपेक्षा साडी नेसणे स्त्रिया मुली अधिक पसंत करत आहेत. तर मैत्रिणींनो, या नवीन वर्षात नवीन साडी घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या मीनाकारी साडीचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आलेले आहे. सध्या अशा मीनाकारी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी ऑर्गेन्झा लिनन जॅकवर्ड या नवीन फॅब्रिकमध्ये डिझाईन करण्यात आली आहे. ही साडी जरी जॅकवर्ड बॉर्डरची असून थ्रेड एम्ब्रॉयडरी फ्लॉवरचे सुंदर वर्क ऑल ओव्हर साडीवर आपल्याला पाहायला मिळते. साडीला आणखीनच रिच आणि क्लासी लुक येण्यासाठी स्वरोस्की डायमंडचे सुंदर वर्क साडीवर डिझाईन करण्यात आले आहे. ट्रेंडी आणि ट्रॅडिशन यांच्या कॉम्बिनेशनने ही साडी डिझाईन करण्यात आली आहे. हल्ली प्रत्येकीला दिसायला सुंदर, रिच लुक देणाऱ्या पण अगदी हलक्या फुलक्या, कम्फर्टेबल वाटतील अशा साड्या नेसायला आवडतात. ही साडी पार्टीवेअरसाठी, येणाऱ्या मॅरेज सीझनमध्ये नेसण्यासाठी परफेक्ट आहे. या साडीमध्ये तुम्ही एलिगंट आणि ब्युटिफुल लुक नक्कीच क्रिएट करू शकता. लिनन साड्या या नेहमीच रिच आणि रॉयल लुक देतात आणि त्यामध्येही लिनन आणि ऑर्गेन्झा यांचे कॉम्बिनेशन असलेले हे फॅब्रिक अतिशय क्लासी आणि रिच लुक देणारे आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला त्याच त्याच साड्या नेसून कंटाळा आला असेल आणि न्यू काहीतरी ट्राय करायचं असेल तर ही साडी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. या साडीची किंमत ₹1150 आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.